आज आपण अशा गोष्टी पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून मुलं जो अभ्यास करतात तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहणार आहेत. फक्त मुलांनी करायचा का हा उपाय? नाही, सर्वांनी करू शकतात. नमस्कार, आपण आपलं जीवन जे आहे ते अजून जरा सोपं व्हावं यासाठी मंत्र, त्याबरोबर काही उपाय यांचे जे व्हिडिओ बनवत आहोत याचा सर्वजण तुम्ही जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. खरंच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आवडत आहेत आणि हे आवडणं गरजेचं आहे, कारण की आपण दैनंदिन जीवनामध्ये जे काही स्ट्रगल करतो या माध्यमातून आपला जो काही संघर्ष आहे तो थोडा कमी होतो आणि मंत्रांमध्ये किंवा ह्या उपायांमध्ये प्रचंड ताकद आहे. आज आपण असा उपाय पाहणार आहोत की अनेक लोकांनी यावर व्हिडिओ बनवा किंवा यावर सांगा असं सांगितलेलं आहे. तर होतं असं की अलीकडे सगळ्यांच्या तोंडामध्ये एक तक्रार असते की घरामध्ये जी लहान मुलं किंवा जे शाळेत शिकणारी मुलं आहेत त्यांच्याबद्दल, का मुलं अभ्यास करत नाही, ऐकत नाहीत, मस्ती करतात, सांगितलेल्या गोष्टी त्यांना समजत नाही किंवा जो अभ्यास करता आहे तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही. अनेक प्रश्न. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की जरी कोणी भेटलं रस्त्यामध्ये <laughs> तरी देखील मुलांविषयी तक्रार सुरू होते की बघा ना, काहीतरी करा ना, काहीतरी सांगा ना की मुलं ऐकत नाही आहेत किंवा जो काही अभ्यास करतात लक्षात राहत नाही आहेत, त्यामुळे थोडे मार्क्स कमी मिळालेले आहेत वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत. आता मार्क्स कमी मिळणं किंवा जास्त मिळणं हा एक भाग वेगळाच आहे, कारण की माझ्या मते मार्कांवरती खूप काही गोष्टी डिपेंड नसतात. पण एक आहे का ती मुलं जो अभ्यास करतात तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहायला पाहिजे. तुम्ही जे काही त्यांना सांगता आहात ते त्यांना समजलं पाहिजे, किंवा आपण त्यांना जे काही समजावून सांगतो ते त्यांच्या उजव्या मेंदूमध्ये आणि डाव्या मेंदूमध्ये एका वेळेला गेलं पाहिजे, असं आम्हाला नेहमी वाटतं. आज आपण अशा गोष्टी पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून मुलं जो अभ्यास करतात तो अभ्यास त्यांच्या लक्षात राहणार आहेत. फक्त मुलांनी करायचा का हा उपाय? नाही, सर्वांनी करू शकतात. कारण की होतं असं की आज ना खूप लोकांच्या तोंडामध्ये एक वाक्य आहे की मला ना लक्षातच राहत नाही, मी नेहमी विसरून जातो किंवा विसरून जाते, मला अलीकडे विसरायला खूप जास्त होतं, असं अनेक लोक म्हणतात. खरं तर हे म्हणणं खूप चुकीचं आहे. मोठ्या माणसांबद्दल देखील एक व्हिडिओ मी बनवणार आहेच, पण एक उदाहरण तुम्हाला सांगतो. मी नेहमी देतो उदाहरण की आमच्या ओळखीच्या एक ताई आहेत आणि झालं असं की गेले 15-20 वर्ष त्या मला ओळखतात, म्हणजे आम्ही एकमेकांना ओळखतो. आणि त्या कुठेही भेटल्या ना की अरे नचिकेत बघणार आहे, काही समजत नाही मला, माझ्या गोष्टी लक्षातच राहत नाही आहेत, मला खूप विसरण्याची सवय लागलेली आहे, असं नेहमी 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 त्यांना मी नेहमी म्हणायचो की बघा तुम्ही ना ह्या गोष्टी सारख्या सारख्या बोलू नका, त्याचा दुष्परिणाम खूप जास्त होऊ शकतो. पण त्यांनी त्या गोष्टी ऐकल्या नाहीत आणि कालांतराने झालं असं की त्यांना खरंच सायकोलॉजीची ट्रीटमेंट घेण्याची गरज निर्माण झाली. आणि एवढंच नाही, ते अजून एक स्टेप पुढे गेल्या का त्यांना स्टॉक ट्रीटमेंट देखील द्यावी लागलेली होती.
म्हणजे अजून सुरू आहे त्यांची. कारण काय? कारण आपण आपल्या शरीराला त्याच त्याच गोष्टींची ऑर्डर देतो आहे. मला समजत नाही, मला लक्षात राहत नाही, माझ्या डोक्यात कोणत्या गोष्टी घुसत नाही, त्याच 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 गोष्टी केल्यामुळे, बोलल्यामुळे, ऐकल्यामुळे खरंच ती गोष्ट आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असते. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे का तुम्ही मला समजत नाही, लक्षात राहत नाही हे बोलणं सोडून द्या. याविषयी आपण नक्की व्हिडिओ बनवणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे का तुम्ही मुलांविषयी, नातवंडांविषयी किंवा आपल्या आजूबाजूला जी मुलं आहेत त्यांच्याविषयी जी तक्रार करतात की शिकवलेला अभ्यास लक्षात राहत नाही, क्लासला बरोबर करतो, शाळेत बरोबर करतो, घरी करत नाही, हे वारंवार बोलत असाल तर ती गोष्ट पूर्णपणे सोडून द्या. कारण की त्याचा परिणाम जो आहे, दुष्परिणाम, तो कळत न कळतपणे त्यांच्या मेंदूवरती, त्यांच्या पेशींवरती आणि मेंदूमध्ये जे न्यूरॉन्स असतात ज्याला ज्ञानतंतू म्हणतात त्याच्यावर होत असतो. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे की याच्या माध्यमातून मुलांची स्मरणशक्ती आहे किंवा मेंदू जो आहे तो तल्लख होणार आहे, नुसता मुलांचा नाही तर आपला देखील. तर अभ्यासाला बसण्यापूर्वी किंवा दिवसभरात केव्हाही, अगदी रात्री झोपण्यापूर्वी देखील त्यांना एका ठिकाणी शांत बसायला लावायचं आहे आणि त्यांना मांडी घालून बसायला लावा आणि त्यांना ज्ञानमुद्रा करायला सांगायची. याला ज्ञानमुद्रा म्हणतात. म्हणजे अंगठा आणि तर्जनी अशी एकमेकांना जोडल्या गेली तर त्याला ज्ञानमुद्रा असं म्हणतात. मग त्यांचा तो हात जो आहे तो मांडीवर ठेवायचा, तळ हात जे आहे ते वरच्या दिशेला आले पाहिजे असं त्यांना बसवायचं आहे. आणि 3 वेळेला त्यांना अगोदर डोळे बंद करायला सांगायचे आणि 3 वेळेला त्यांना दीर्घ श्वास घ्यायला सांगायचा आहे. म्हणजे असं, हात मांडीवरती, डोळे बंद, दीर्घ श्वास, श्वास सोडा, दीर्घ श्वास, श्वास सोडायचा, दीर्घ श्वास, श्वास सोडायला सांगायचं. नंतर त्यांना एक मंत्र म्हणायला लावायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम एम धीमही, ओम एम धीमही, ओम एम धीमही. हा मंत्र 5 वेळेला म्हणायला लावायचा आहे. या मंत्राचा अर्थ थोडक्यात सांगतो, नंतर या सगळ्या गोष्टी सलग आपण करून घेणार आहोतच. या मंत्राचा अर्थ थोडक्यात सांगतो. ओम सर्वांना माहिती, तो तर बीजमंत्रांचा राजा आहे. त्यानंतर एम, आपल्याकडे एम जे तत्व आहे ते महासरस्वतीला समर्पित केलेलं आहे. आपण एम म्हणजे सरस्वती देवीची प्रार्थना करतो आणि धीमही याचे दोन अर्थ होतात. धीमही म्हणजे सरस्वती देवी मला प्राप्त हो, ते ज्ञान मला प्राप्त हो, असा त्याचा एक अर्थ होतो. आणि दुसरा धीमहीचा अर्थ असा होतो का मी बुद्धीने सरस्वती मातेचं ध्यान करतो. हे दोन्ही अपेक्षित या ठिकाणी आहे.
त्यानंतर त्यांना डोळे बंद असतानाच त्यांना एक तुम्हाला छोटीशी एक्सरसाइज द्यायची आहे. अगदी सोपी आहे, समजून घ्या काय प्रकार आहे अगोदर तो. कसं असतं की आपला जो मेंदू आहे त्या मेंदूचे दोन भाग आहेत. एक आहे डावा मेंदू, एक आहे उजवा मेंदू. आपलं डावं शरीर जे आहे ते उजवा मेंदू कंट्रोल करतो आणि आपलं उजवं शरीर जे आहे तो डावा मेंदू कंट्रोल करत असतो. त्यामुळे ह्या दोन्ही मेंदूंची जी काही कामं आहेत ती देखील भिन्न भिन्न आहेत. तर ती कामं काय काय आहेत ते थोडक्यात आपण पाहूया. तर डावा मेंदू जो आहे त्याच्यामध्ये विचारशक्ती, बोलणे, भाषा, तंत्रज्ञान इत्यादी प्रगत कामे पार तो पाडत असतो. याच्यामध्ये गणित हा देखील विषय येतो. उजवा भागामध्ये म्हणजे उजव्या मेंदूमध्ये संगीत, नृत्य, भावना, जाणीवा, आध्यात्मिक उर्मी आणि अवकाश ज्ञान म्हणजे आपल्या आजूबाजूला कोणती वस्तू कुठे कशी आहे याचं ज्ञान होणं. त्याचबरोबर भाषा ही देखील या ठिकाणी हा मेंदू काम करत असतो. एखाद्या व्यक्तीला जर भाषेविषयी काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे भाषाविषयी जर त्याला कठीण जात असेल तर समजून जायचं की त्याचा उजवा मेंदू जो आहे हा थोडासा काम करत नाही आहे आणि डावा मेंदूमध्ये जर गणित आहे, विज्ञान आहे यासारखे जे विषय आहेत ते त्याला अजून समजत नसेल तर डावा मेंदू जो आहे तो त्याचा तितकासा वर्क करत नाही असं समजून जायचं. त्याचबरोबर ह्या स्लाईडमधून देखील तुम्हाला ती गोष्ट समजणार आहे. तर हा डावा मेंदू आणि उजवा मेंदू यांचा जर एका वेळेला डेव्हलप झाला किंवा ॲक्टिव्ह झाला तर ते जे अभ्यास करणार आहेत त्या अभ्यासामध्ये त्यांचं मन लागणार आहे आणि ते जे अभ्यास करणार आहेत तो अभ्यास त्यांच्या पूर्णपणे लक्षात राहणार आहे. तर मुलांचे डोळे बंद असताना तुम्ही त्यांना अगदी 10 ते 12 अशी काही वाक्य सांगायची आहेत किंवा त्यांना तुम्ही काहीतरी इमॅजिन करायला लावायचं आहे. उदाहरणार्थ की मुलांचे डोळे बंद आहेत, त्यांना सांगायचं की 2 + 2 + 2 किती, तू मनातल्या मनात बोल किंवा तू मोठ्याने बोल. त्यानंतर तुझा आवडता एखादा क्रिकेटपटू कोण आहे ते सांगायचं. आपलं घर जे आहे त्या घरामध्ये बेडरूममध्ये कोणता रंग आहे ते त्याला सांगायला लावायचं. त्यानंतर पाणीपुरीमध्ये किती, एका प्लेटमध्ये किती पुऱ्या येतात ते इमॅजिन कर. त्यानंतर त्याची चव कशी असते ते तू इमॅजिन कर. त्यानंतर तुझा मामा जो आहे त्याच्या मुलाचं नाव काय आहे ते तू इमॅजिन कर. अशा गोष्टी त्याला सांगायच्या आहेत. किंवा त्याला एखादा निबंध सांगायचा की अगदी 4 ओळी सांग की तुझा आवडता कलाकार, तुझा आवडता बॅट्समन कोण आहे, तर तुझा आवडता एखादा खेळाडू कोण आहे तू सांग. अशा प्रकारे जर तुम्ही त्याची दररोज फक्त दिवसातून एकदा आणि खास करून अभ्यासाला बसण्यापूर्वी जर त्याची तुम्ही अशा प्रकारे एक्सरसाइज करून घेतली तर तुम्हाला सांगतो की त्याचा डावा मेंदू आणि उजवा मेंदू एका वेळेला ॲक्टिव्ह होणार आहे.
मी ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांना त्यांना खूप चांगला फरक पडलेला आहे. अनेक मुलं आमच्याकडे आहेत जी 10वीला 12वीला त्यांच्या आईवडिलांना असं वाटायचं की ह्या मुलांना कमीत कमी 60% मार्क पडावेत म्हणून त्यांना 82-85% देखील मार्क पडलेले आहेत. पण त्यांना ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या त्यांनी केल्या. प्रत्येक मुलाची आकलन शक्ती ही वेगळी वेगळी असते, प्रत्येक मुलाची अभ्यास करण्याची पद्धती वेगळी वेगळी असते. आजच्या दिवसापुरतं आपण किंवा ह्या व्हिडिओपुरतं आपण फक्त ही एक्सरसाइज बघणार आहोत, पण जसे जसे आपले व्हिडिओ पुढे सरकतील तसे तसे आपण मुलांच्या बाबतीमध्ये देखील काम करणं गरजेचं आहे, कारण ही मुलं उद्याचं भविष्य आहेत. कारण मुलांच्या समोर आज डिस्ट्रॅक्शन भरपूर आहेत. त्यांच्यासमोर व्हिडिओ गेम आहे, केबल आहे, नेटफ्लिक्स आहे, खेळ आहेत, स्पोर्ट्स आहेत, भरपूर गोष्टी आहेत. म्हणजे त्यांना अभ्यासाव्यतिरिक्त खूप काही विचार करायला लावणाऱ्या गोष्टी आहेत. पण अभ्यासामध्ये त्यांचं मन एकाग्र करायचं असेल तर ही छोटीशी पण तेवढीच महत्त्वपूर्ण जे काही उपाय आहे, ही एक्सरसाइज आहे, तो तुम्ही नक्की करा. मी सांगतो, निश्चितपणे तुमच्या मुलांच्या मार्क्समध्ये किंवा त्यांच्या बुद्धीमध्ये भरपूर फरक पडेल. म्हणजे 60-70% मुलं ही आरामात 75-80% जाऊ शकतात, एवढी ताकद आहे. कारण की आपण आपल्या मुलांचा उजवा मेंदू डावा मेंदू वगैरेचा कधीही विचार करत नाही. त्यांना दोन धपाटे मारतो आणि म्हणतो बस अभ्यासाला, किंवा त्यांना ओरडतो आणि म्हणतो बस अभ्यासाला, असं होत नाही. हां, पण अशी काही काही मुलं आहेत का ज्यांना सांगितल्याबरोबर ते अभ्यासाला बसतात, पण त्यांच्याकडून जरी देखील या गोष्टी करून घेतल्या तरी देखील त्यांना खूप जास्त फरक पडणार आहे. तर अतिशय सोपा उपाय हा आहे. आपण जो आता उपाय बघितला तो परत एकदा आपण बघूया की मुलांना ज्ञानमुद्रा करून मांडीवर हात ठेवून बसायला सांगायचं आहे, डोळे बंद करायला लावायचे आहेत आणि 3 वेळा दीर्घश्वास घ्यायला लावायचा आहे, तो सोडायला लावायचा आहे. 5 वेळा मंत्र म्हणायचा, ओम ऐं धीमहि, ओम ऐं धीमहि, ओम ऐं धीमहि, ओम ऐं धीमहि, ओम ऐं धीमहि. त्यानंतर काही वाक्य सांगायचे आहेत. उदाहरणार्थ 3 + 5 + 7 किती होतात? तुझा आवडता बॅट्समन कोणता? शाळेतले शिक्षक जे आहेत त्यापैकी कोणते शिक्षक तुला इतिहासाला आहेत?
त्यानंतर तुझा आवडतं जे ठिकाण असेल सहलीचं त्या ठिकाणाविषयी माहिती सांग. तुझा वर्ग जो आहे त्या वर्गामध्ये कोणता रंग लावलेला आहे ते सांग. तुझ्या मामाच्या मुलाचं नाव सांग किंवा एखाद्या नातेवाईकाचं काहीतरी त्याबद्दल विशेष त्याला विचारायचं आहे. त्यानंतर आपण जे इंद्रधनुष्य असतं त्याचे रंग तू सांग. तुझा आवडता रंग कोणता ते तू सांग. गेल्या वर्षी वाढदिवसाला कोणत्या रंगाचा, कोणत्या फ्लेवरचा केक आणला होता ते तू सांग. अशा प्रकारचे अनेक तुम्ही त्याला प्रश्न विचारू शकता. त्यामुळे होईल असं का त्याच्या मेंदूचा व्यायाम होईल आणि एका वेळेला दोन्ही मेंदू ॲक्टिव्ह होतील. आणि एकदा का त्याचे दोन्ही मेंदू ॲक्टिव्ह झाले तर तुम्हाला समजेल का त्याचा अभ्यासामध्ये भरपूर मन लागत आहे आणि त्याचा परिणाम जो आहे त्याच्या परीक्षेमध्ये होत आहे, त्यांना चांगले मार्क्स मिळालेले आहेत. दिवसातून कमीत कमी एकदाच करायचं आहे. किती दिवस करायचं हे अजिबात विचारू नका, कारण की हा एक अभ्यास आहे, तो एक व्यायाम आहे, तुम्हाला दीर्घकाळपर्यंत करायचं आहे. नाहीतर 7 दिवस झाले, 15 दिवस केले, अजून फरक पडला नाही असं होणार नाही. प्रत्येक मुलाची बुद्धी, प्रत्येक मुलाचा मेंदू हा वेगळा वेगळा आहे, त्याचं ॲक्टिव्हनेस हे वेगळं वेगळं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि अशा बाबतीमधले कोणते प्रश्न असतील तर ते विचारा, त्याची उत्तरं देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम एम धीमही. धन्यवाद.